नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश जाधव. आता आपण रब्बी पीक हरभऱ्याचा पीक पेरे भरणार आहोत, हरभऱ्याचे पेरे भरणार आहोत. तर सर्वात आधी तुम्हाला ई पीक पाहणी या ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे आणि नंतर या बाणाच्या निशाणावर क्लिक करायचं आहे. इथं नवीन खातेदार नोंदणी याच्यावर क्लिक करायचं आहे. नेट चालू केलं मी आता. नंतर विभाग निवडायचा आहे, इथे नवीन खातेदार नोंदणी. नंतर इथे विभाग अमरावती निवडायचा आहे, जिल्हा वाशिम. त्याच्यानंतर इथं जिल्हा निवडायचा आहे वाशिम. नंतर तालुका मालेगाव आणि गाव सिलेक्ट करायचे, जे तुमचं गाव आहे ते गाव सिलेक्ट करायचं आहे. चला इथं वसारी, हे वसारी झालेलं आहे. इथं खाली जिल्हा येत नसेल मित्रांनो तर काय करायचं आहे, या विभागावर क्लिक करायचं आहे आणि आधी कोणताही एकदा विभाग सिलेक्ट करायचा आहे दुसरं, आणि नंतर तुम्ही तुमचा विभाग सिलेक्ट करायचा आहे. इथं खाली नाव येतील तुमच्या जिल्ह्याचे, नंतर तुम्ही जिल्हा सिलेक्ट करू शकता. नंतर बाणाच्या निशाणावर क्लिक करायचं आहे आणि इथं गट क्रमांकावर क्लिक करायचं आहे आणि गट क्रमांक टाकायचा आहे. इथं तुमचा जो गट क्रमांक आहे तो टाकून द्यायचा आहे आणि शोधा याच्यावर क्लिक करायचं आहे. नंतर बघा खातेदार निवडा, तर इथं तुमचे जे गटामध्ये नाव आहे ते नाव येतील, तुम्हाला इथं नाव निवडायचं आहे आणि या ग्रीन बाणाच्या निशाणावर क्लिक करायचं आहे. नंतर हे देखा, नंतर बघा खालील खाते क्रमांक तपासा, हा खाते क्रमांक आहे. नंतर बाणाच्या निशाणावर क्लिक करायचं आहे ग्रीन आणि पुढे या बटनवर क्लिक करायचं आहे. तुमची नोंदणी आधीच झालेली आहे, तुम्हाला पुढे जायचे आहे का? तर आपल्याला पुढे जायचं आहे तर हो करायचं आहे. नंतर इथं पुन्हा आता तुमचं नाव तुम्हाला निवडायचं आहे आणि इथं संकेतांक विसरला तिच्यावर तुम्हाला क्लिक करून 4375 हा संकेतांक तुम्हाला इथं टाकायचा आहे, 4375 आणि ग्रीन बाणाच्या निशाणावर क्लिक करायचं आहे. नंतर इथं पहा पीक माहिती नोंदवा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर इथं खाते क्रमांक येईल, तुमचा खाते क्रमांक सिलेक्ट करायचा, गट क्रमांक सिलेक्ट करायचा आणि जमिनीचे एकूण क्षेत्र तुम्हाला इथं दाखवेल. नंतर पोट खराबमध्ये काही टाकता येत नाही तर तसंच राहू द्यायचं. आणि इथं हंगाम इथं रब्बी करायचा आहे आणि नंतर क्षेत्र येईल खाली, क्षेत्र तुम्हाला तसंच राहू द्यायचं आहे. इथं पिकाचा वर्ग तुम्हाला एक पीक करायचा आहे.
आणि निर्फळ पिकाचा प्रकार इथं पीक करायचं आहे. फळबाग असेल तर फळबाग करायचं आहे, पीक करायचं आहे. नंतर पिकाची झाडाची नाव इथं नावमध्ये तुम्हाला टाकायचं आहे हरभरा. बघा, हरभरा टाकलेला आहे. नंतर इथं क्षेत्र टाकायचं. हरभऱ्यासाठी किती क्षेत्र आहे?
1 हेक्टर कर ना.
1 हेक्टर. किती गुंठे? इथलं उपलब्ध नाही, ते जेवढं आहे तेवढं टाकू आपण इथं.
टाकून दे.
0.90.
90 करा.
0.90. तर इथं 91 होतं, 91 होतं.
90.
पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र 0.91, तर इथं 0.90 आपण केलेलं आहे आता. नंतर जलसिंचनाचे साधने, तर आपल्याला
पाईपलाईन.
पाईपलाईन तुम्हाला जे उपलब्ध आहे ते तुम्हाला करायचं आहे. तर इथं आता आमची पाईपलाईन आहे. शेततळं, बोडी आणि सर्वे नंबरमधील कुंपनलिका आहे ना.
मध्ये
नंतर सिंचन पद्धतीमध्ये तुम्हाला ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन, अन्य सिंचन, अन्य प्रकारे सिंचन याच्यातून एक सिलेक्ट करायचं आहे. नंतर लागवडीचा दिनांक, तुम्ही केव्हा पेरला होता हरभरा?
हे आपण का 1 नोव्हेंबरला.
1 नोव्हेंबरला पेरलं होतं. 1 नोव्हेंबर तारीख सिलेक्ट करायची, तारीख इथं आलेली आहे. आणि अंशांश रेखांश मिळवा याच्यावर तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. तुमचं लोकेशन इथं ॲप्स कॅप्स करेल तर हे लोकेशन इथे येईल. यानंतर मुख्य पिकाचे छायाचित्र फोटो काढा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. तुमचा कॅमेरा ओपन होईल. आता हरभऱ्याचा फोटो काढायचा आहे. आणि सही बाणाच्या निशाणावर क्लिक करायचं आहे. नंतर या ग्रीन सहीच्या बाणावर निशाणावर क्लिक करायचं आहे. ही माहिती तुमच्या समोर येईल, तुम्ही व्यवस्थित माहिती वाचून काढायची आहे. गट क्रमांक, नंतर पिकाचे क्षेत्र, खाली लागवडीचा दिनांक, पिकाचा प्रकार पीक, पिकाचे क्षेत्र 0.90, पिकाची झाडाची नाव हरभरा. आणि या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. वरील प्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करत आहे. ही माहिती बरोबर आहे. पुढे या बटनवर क्लिक करायचं आहे.
बघा, आता वरी आपल्याला एक मेसेज येईल, पीक माहिती समावली आणि अपलोड झाली आहे. तर आता हे पीक पेरा हरभऱ्याचे अपलोड झालेले आहेत. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.